महाराज, माळ गोल फिरवा, अजून गोल, अजून जोरात, अजून जोरात महाराज. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अजून जोरात, अजून जोरात, अजून जोरात देवा, अजून जोरात. श्री स्वामी समर्थ. अजून जोरात देवा, अजून अजून स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अजून स्वामी, अजून जोरात. बस, धन्यवाद, धन्यवाद. आता पुढे मागे स्वामी देवा, पुढे मागे माळ फिरवा, पुढे मागे, अजून जोरात, पुढे मागे, अजून, अजून जोरात, अजून जोरात, अजून फास्ट, फास्ट, अजून जोरात, अजून जोरात, अजून जोरात, अजून फास्ट, अजून फास्ट, अजून फास्ट, अजून फास्ट. धन्यवाद देवा, धन्यवाद, खूप खूप आभार. धन्यवाद देवा, धन्यवाद या अनुभवासाठी. श्री स्वामी समर्थ.